अत्यंत महत्वाची आणि मोठी बातमी, आपला धक्का बसतोय कारण केजरीवाल अखेर पराभूत झालेत. मोठी बातमी आपण पाहतोय, आपला धक्का बसलाय कारण केजरीवाल पराभूत झाल्याचं पाहायला मिळतंय. गेल्या काही तासांपासून जी पिछाडी होती त्या मतांमध्ये वाढ होताना पाहायला मिळत होती. सातत्यानं दोन आकड्यानंतर तीन आकड्यांवरती पिछाडी गेली आणि त्यानंतर चार आकड्यांवरती पोहोचल्याचं पाहायला मिळालं. मात्र अखेर केजरीवाल पराभूत झालेत. जे केजरीवाल ज्यांच्या चेहऱ्यावरती आप मोठं झालं, दिल्लीत ज्यांनी सत्ता मिळवली, ज्यांनी पंजाबमध्ये सत्ता मिळवली, त्या आपचा चेहरा असलेले केजरीवाल मात्र या निवडणुकीत पराभूत झालेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप या क्षणाची मोठी बातमी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रमोद, केजरीवालांचा पराभव झालाय.
हा बरोबर आहे तन्मय. प्रवेश वर्मा जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते त्यांनी अरविंद केजरीवाल यांचा पराभव जो आहे तो केलेला आहे. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघामधून अरविंद केजरीवाल हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे होते, त्या ठिकाणी तिरंगी लढत होती ती. संदीप दीक्षित जे शीला दीक्षित यांचे चिरंजीव होते ते प्रवेश वर्मा आणि अरविंद केजरीवाल अशी तिरंगी लढत होती. मात्र अरविंद केजरीवाल यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. तन्मय, जी माहिती मिळते सध्या, अर्थात आकडे स्पष्ट झालेले नाहीयेत, पण हे आकड्यानुसार असं समजतंय की काँग्रेसच्या उमेदवारामुळे अरविंद केजरीवाल यांचा पराभव झालेला आहे. आता सध्या बेसिक आकडे मिळतात, त्यामुळे बघावं लागणार आहे की नेमकं काँग्रेसला किती मतं मिळाली, अरविंद केजरीवाल यांना किती मतं मिळाली, नेमका किती मतांनी पराभव झाला हे देखील बघणं महत्वाचं असणार आहे. पण अरविंद केजरीवाल जे आम आदमी पार्टीचे सर्वेसर्वा आहेत, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचा हा पराभव म्हणजे आम आदमी पार्टीसाठी खूप मोठा धोका, धक्का आहे असं म्हणावं लागेल. कारण काही वेळापूर्वी आपण बातमी दाखवलेली होती, दिल्लीचे माजी मुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांचा देखील पराभव झालेला होता आणि त्यानंतर अरविंद केजरीवाल यांचा झालेला पराभव आम आदमी पक्षासाठी खूप मोठा झटका आहे. आतिशी देखील पराभवाच्या छायेत आहेत. बघावं लागणार आहे की आतिशी या सगळ्यामध्ये तरतात आणि विजय प्राप्त करतात की आतिशी यांना देखील पराभवाचा सामना करावा लागतो, हे पुढच्या काही मिनिटांमध्ये स्पष्ट होईल. पण सध्या तरी अरविंद केजरीवाल यांचा झालेला पराभव.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.